बघतोय पुढची बातमी. पुण्यामध्ये जट निर्मूलनाची आज पंच्याहत्तरी पूर्ण होते, तर बारामती तालुक्यातील नायकवाडीत महिलेची जट कापून अनिसनं चार वर्षात बहात्तर महिलांचं जट निर्मूलन केलंय. अंधश्रद्धेचं जोखड जुगारताना जट निर्मूलनाच्या पंच्याहत्तरीवरती पाहूयात हा एक स्पेशल रिपोर्ट.
महिलांच्या केसाच्या जटे संदर्भात
मी इथं म्हणजे की खुणाच्या आधी एक वर्ष मी या समितीला जॉईन झाले होते आणि मला वाटलं नव्हतं की मी पंच्याहत्तर महिलांच्या जट कापू शकेल.
जट सोडवणं, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये अनिसचे कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी जट सोडवतात, पण नंदिनी जाधव यांचं वैशिष्ट्य असं आहे की त्या आधी ब्युटी पार्लर चालवत होत्या. खूप वर्ष त्यांनी त्याच्यामध्ये कोर्स केलेला आहे. त्यामुळं त्यांनी जी जट सोडवलेली आहे त्या बाईला नुसती जट नाही कापली जात, तर तिला त्याच्यानंतर समाजामध्ये कशा पद्धतीने ती बाई चांगली दिसेल हे देखील त्या कापताना हे बघत असतात, त्या अँगलने बघत असतात. त्यामुळं त्यांच्याकडं जट सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात महिला येतात.
अनेकदा ज्या व्यक्तीच्या डोक्यात जट आहे तिला ती ठेवण्याची इच्छा नसते, मात्र कुटुंबियांसोबतच समाजाची बंधनं, गैरसमज यामुळे जटा काढण्याबद्दल संभ्रम निर्माण होत आहेत. देवाचा कोप होईल यासह अनेक कारणं सांगून जटा ठेवण्याची सक्ती केली जाते. त्यातूनच जटेसह आयुष्याचा प्रवास सुरू होतो.